गेल्या पंधरा तारखेला या कोपरगाव शहरामध्ये ज्या लोकांना जी प्रतीक्षा होती की पाच नंबर तळ्याचं लवकरात लवकर जलपूजन झालं पाहिजे, ते पंधरा तारखेला जलपूजन झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. आणि त्यानंतर त्यांनी विचार केला की कोपरगाव शहरामध्ये जे वातावरण झालं होतं की आमदार आशुतोष दादा काळे यांनी गेल्या पंचवर्ष पाच वर्षामध्ये जे कोपरगाव शहरामध्ये विकास कामं केले आणि गेली बऱ्याच वर्षापासून या कोपरगाव शहरामध्ये पाण्याची जी दयनीय परिस्थिती होती त्या दयनीय परिस्थितीवर आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यामुळे मात झाली आणि या कोपरगाव शहरामधील लोकांना तीन दिवसाआड पाणी मिळेल या भीतीने भयमुक्त भीती भीतीयुक्त झालेल्या या विरोधकांनी आमदार आशुतोष दादा काळे यांनी यांना विचित्र विचित्र पद्धतीचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. गेल्या गोळीबार, आता तो गोळीबार झाला एक पंधरा एक दिवसापूर्वी, त्यावेळेला एका कार्यकर्त्याचा आमदार आशुतोष दादा काळे यांच्या विरोधाचा फोटो होता. तो फोटो तथाकथित नेते कोपरगाव शहराचे त्यांनी असा दाखवला आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचा या गुन्हेगारी लोकांशी संबंध आहे असं त्यांनी दाखवण्याचा जो प्रयत्न केला. मला तुमच्या माध्यमातून या कोपरगाव शहरातील जनतेला एक सांगायचं आहे की या कोपरगाव शहरामध्ये जो काही गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जे काही आरोपी पकडले गेले त्या आरोपीचे ई एफ आय आर आहे, याच्यामध्ये काय एक एकच आरोपी किंवा दोनच आरोपी नव्हता, याच्यामध्ये सात आठ लोकांवर आरोप झालेले आहे. त्यातील एक आरोपी आहे, हा जो आरोपी आहे याच्याबरोबर संबंधित नेत्याचा फोटो आहे आणि हे सुद्धा या गोळीबारामध्ये आरोपी आहे. हे आम्हाला तुमच्या माध्यमातून या कोपरगाव शहरातील जनतेला दाखवायचं आहे. त्यानंतर मागच्या पंचवार्षिकला यांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दुसरा जो आरोपी होता त्याच्यावर गोळीबार झाला असं ते म्हणतात, हा त्याचा फोटो. मागच्या निवडणुकीला एकोण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला हा त्यांचा प्रचार करताना दिसत आहे, त्यांचा तो कार्यकर्ता आहे. आणि
हा काय?
हो तन्वीर रंगरेज काय त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारीचे गुन्हे दाखल आहे.
हो हो हो. तन्वीर रंगरेज.
आणि त्यांनी जी इंस्टाग्राम याला त्याला जी बाईट दिली त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की यामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांचा काही दोष नाही, त्यांना काही माहीत नाही. त्यानंतर दुसरी बाईट आली, त्याच्यामध्ये त्यांनी आमदार साहेबांचं नाव घेतलं. मग त्याला पैसे पुरून नाव घेण्यात आलं का त्याला दमदाटे देऊन नाव देण्यात घेण्यात आलं हे आम्हाला माहीत नाही. पण ह्या ज्या प्रकारचं जे काही चालू आहे या कोपरगाव शहरामध्ये, काळे परिवाराचा आजपर्यंत इतिहास आहे की काळे परिवाराने आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये कधीच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा दिलेला नाही आणि गुन्हेगारी लोकांशी कधी संबंध ठेवलेले नाही. पण आमदार आशुतोष दादा काळे यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये या कोपरगाव शहरामध्ये जो कायापालट केला आणि कोपरगाव शहरामध्ये जे बदल घडवला, पंचवार्षिकमध्ये मागच्या पंचवार्षिकला या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव म्हणून ठेवलेलं होतं. आज कोपरगाव शहरातील सगळ्या रस्ते झालेले, पाण्याचे तळे झालेले, असे बरेचसे कामं झालेले. यस अशा प्रकारचे सगळे झालेलं असताना फक्त आमदार साहेबांची प्रतिमा मलिन करण्यासाठी या लोकांनी जो आरोप केला आहे त्याचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निर निषेध करतो. आम्ही बराच कंट्रोल केलं की म्हणत होतो जाऊ द्या बुवा, पण यांनी आमदार साहेबांची प्रतिमा, आमदार साहेबांना या तालुक्यामध्ये या शहरामध्ये सर्वसामान्य लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे कार्य लोक ओळखतात. एक स्वच्छ प्रतिमा असलेला माणूस आहे, आपण या माणसाचा कधीच पराभव करू शकत नाही. या भयाने भ भयभू भय भयमुक्त झालेले लोक यांनी आमदार साहेबांवर जे काय बेछूट आरोप केलेले आहे, आता तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलं. त्यांनी एक फोटो दाखवला, आम्ही चार फोटो दाखवले. या पद्धतीत आम्हाला तुम्हाला या कोपरगाव शहरातील जनतेला सा दाखवायचं होतं. बस एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.